मस्त भरेल आहेत ना हो, ठस.
घाई घाई तोडलेस तुमची ना आता.
हे पहा, उडदाच्या शेंगा मस्त भरल्या ठस एकदम.
येता येता.
उडदाची डाळ तर नाही, पण भाजी भेटते दरवर्षी आम्हाला खायला, ते बी उडदाची. आणि आमची आई तर पाहिलीच तुम्ही, मस्त दाणे काढू राहिली उडदाचे. हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. तर आज दिवसभर मस्त बारीक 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 ऊन तपलं आणि आता एवढ्या जोराचा पाऊस येऊ राहिला की पाहू शकता तुम्ही. आणि आमचे बंधू बी पाणी चालू व्हायच्या पहिले आले घरी लवकर, ओलेच होऊन आले म्हणा, पण आले घरी खत टाकून. आणि खतही मस्त लागलं आमच्या पराठीले आज. एवढं पाणी येऊ राहिलं मस्त. आणि बंधून आणले आज उडदाच्या शेंगा. बंधू आत्ताच आले मस्त पाण्यात ओले होत आणि उडदाच्या शेंगा आणल्या हे पा. आणि आईच्या डोळ्याचं ऑपरेशन होऊनही बी वर पाय हा चष्मा लावून उडदाच्या शेंगाचे दाणे काढू राहिले. <laughs> उडदाच्या शेंगाचे दाणे काढू राहिली. पाय किती आवड, उडदाच्या शेंगाचे दाणे काढू राहिली. एवढी नवाई झाली आता उडदाच्या शेंगाची, कारण उडदाच्या शेंगाच आम्हाला भेटत नाही. कसेही पराठीत झाडं लावले एकट दुकट ते शेंगा आम्हाला भाजी खायला भेटते. हे असे. आणि उडदाच्या शेंगा एकदम मस्त आहे, एकदम डच भरल्या. आणि हे असे दाणे निघू राहिले मस्त कवडे कवडे. आणि आता बनणार आहे आमच्या घरी उडदाच्या दाण्याची भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. वाहून थोडी जाते खत वायतो नाही आलं तरी. बंधूचं काय चालू आहे माय, कपडे काढून बाहेर
गेलं पाहिजे.
बैल पाजले नाही का तिकडे?
नाही. गोट्या आलं पाणी चालू.
काय रे हो, काय रे हो, ते पाईपाचं हे मग काय करणं चालू आहे सध्या. जाते ना, पण पाणी एवढं काही येऊन नाही राहिलं पण.
हात नको घालू बा.
चला मग मी दाणे काढू लागतो पटापट. तुम्हाला बाजारात मुंगाच्या शेंगा खायला भेटतील, पण उडदाच्या शेंगा कोणी नाही आणत विकायला आणि विकतही नाही कोणी. काऊन होय?
हे तोडायला भारी जातात ना बाई, मुंगाच्या शेंगा जात पुरतात.
मला असं वाटतं उडदा दाण्याची कोणी भाजी खात नाही वाटतं.
मग काय तर खातात नाही तर काय तर भेटतच नाही तर काय खात.
चला तर मग आमचे बंधू काय करू राहिले पा. इकडून सगळ्या दारात पाणी जायचं आहे, पण ते सगळं माती जाऊ जाऊ भुजलं वाटते, तर बंधू साफ करू राहिले. इथून सगळं पाणी जाते बाहेर पावसाचं.
बस झालं. झालं आता ती. थांबवा काय बांधेलच पेंट का खाता का टुंगे? झाले.
आलीच का तुमचे पत्र? हे राहिले चिबड्या काढायचे, थांब ना.
चिमड्या त्यात काय नाही निघत, धर घे.
नाही, थांब.
भर याच्यात.
नेत त्यात बसून ते मग आणतो मी, जा मी काढ.
हे एवढे दाणे निघले एवढ्या शेंगायचे.
हां, जा.
चांबड्याच्या कुठे नांदी लागली हो, तेवढ्यातच तर भाजी होते आपल्याला मस्त.
हो दे.
काढ मा.
काढते.
चला मग आता शेंगाचे फोत्र लावायचे आहेत आपल्या बकऱ्याने. बकऱ्या मस्त खातात. आईचं चालू आहे तेच चिमट्या चमट्या शेंगा काढणं. हा टुंगे पाण्या खातासाठी काय आणलं? शेंगा उडदाच्या. Oh my oh my oh my. पत्र खायला बकऱ्या अशा भिरड्या काळजी ना. चला तर मग आता तेवढे फोत्र खाऊन झाल्यावर बकऱ्या इकडलं इकडे बांधायच्या, कारण सकाळपासून त्याला हिरवा चारा नाही भेटला. बिचारा खाऊ राहिला सकाळपासून व्हायला चारा बांधेल तर जराशा खराबही झाल्या. आणि आमची टुंगी, आमचं टुंगीचं बाळ पा पा पोटातून दिसते आमच्या टुंगीचं बाळ कसं चमकते ते. आणि आता करायचं आहे मला बकऱ्याचं चारा पाणी, कारण तर ती दोरी नाही बांधायले आणि इकडेच दोरी आहे चारा बांधायले, आणि चारा बांधल्याशिवाय ते काही खात नाही, म्हणून त्याला तिकडं सोडून इकडे बांधायला लागते आता. हे पा बकऱ्याला मस्त चारा लावला आता, हिलेच आणलं एकटीले इकडे. आणि टुंगीचे तर एवढे लाड चालले की लय, जर ती चारा भेटला तर तीच खाते आणि येत नाही. आणि हे गामन आहे ना, याच्याने हिचे जास्त लाड चालू आहे, कारण की तिले मारता येत नाही, हाणता येत नाही म्हणून. आणि बंधून वावरातून येता येता आणले 3 झाडं, निमणीचे हात म्हणते, पण असं काही वाटत नाही निमणीचे हात का काय. चला तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा हे झाडं कशाचे आहेत. निंबाचेच हात वाटते. हे बा आणले मस्त बंधून 3 झाडं, संत्र्याचे आहेत का निंबाचे आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. यातलं एक आहे निंबूचा, यातलं एक आहे निंबीचं, मंदातलं आहे, पण दोन काही चान्सेस नाही वाटू राहिले त्याचे, कायचे हात आणि कायचे नाही.
दाणे तसे चकचकात निवडायचं काम नाही, कारण हा उडदाचा पहिलाच बार आहे आणि किड्याचा भेव असते त्याले, त्यात किडे असू म्हणजे असतात, म्हणून ते दाणे निसून घ्यावं लागत. हे निशाचं काही काम नाही, एकदम कवडे दाणे आहेत मस्त. अगं बाई, ते डोळ्याचं ऑपरेशन अजून हे आहे ना, 8 दिवस नाही झाले ना, मोबाईल पाहू राहिली. गेला हाती की बसली पायात, म्हणजे जसे डोळे आले तसे गम्याचे लवकर. मस्त बसली ते पायात मोबाईल. सकाळी तसंच, म्हणजे डोळे तपासायला गेले की डबल पैसे लागले पाहिजे. म्हणजे बायाकडून मोबाईल काढून देऊ राहिले हो मोबाईल, आत्याला मोबाईल काढून देऊ राहिले. मग अशी काही असं वाटलं नाही चहा प्यायला असं.
काय रे बा, काय म्हणतो काय? बकरी नाही सुटली, ते ती इकडे आली नाही तर तिनं तशीच बांधली.
बांधू दे.
मग अशी ती पडली ते मी झाली हे लंगडी आता.
त्यात पाय झटके मोठे नखरे ना. बरं एक नाही पाय झटके, पुढचे झटकले की मागची मागचे झटकले. मी असं झाली लंगडी.
मला तर असं वाटलं 15 ऑगस्ट ते हेच करू राहिले का चालू. हो, पण तिच्या पायावर मुंग्या चढत जात म्हणून ते तशी झाली. झाले नाही झाले.
पाहा बापा, एखादा तोंडात टाकून पहा समजते झाले नाही.
काय तर चटका नाही लागत का? गरम लागतात ना ते गरम असतात.
भाज माशी चांगली.
ते आणतो लसूण दे.
मस्त पद्धतशीर हळद जिरं सारं हे मस्त टमाटर वाफलव.
असं काय असेल बरं, हेच मिक्सरातून एवढे दाणे काढले की लय मोठे होतात आणि पाट्यावरून वाटले की कमी होतात. तर जसे काही दाणे फुगतात. पहिले मिरच्या भाजून घ्यायच्या असतात, पण पहिले दाणेच टाकले मी आणि आता घेतो मिरच्या भाजून. पहिल्या पेरणीवालीनं नाही, जे लोकांच्या निंद्याले जातात ना त्यानं मुंगाच्या उडदाच्या कोणाच्या वावरात असते काही बी शिरवा सारवा टाकेल आणतात मस्त.
हा, त्या दिवशी आणतात एक एक करून. त्या दिवशी काही ना
या संध्याकाळचा चाय घ्यायले दाणे मिरच्या भाजता भाजता चहा झाला मस्त काळा. मिरच्या जाऊ राहिल्या का काय काय माहीत चहाच्या नादात. गॅस बंद केला नाहीतर मग चहा थंडा होईल.
नंतर होतात त्याच्यात.
हे झाले आता आपल्या मिरच्या.
हा झाला आपला मसाला तयार दाण्याच्या भाजीसाठी. हिरव्या मिरच्या, सांबार, लसण आणि त्यात घ्यायचं जिरं थोडंसं मसाल्यात
पराठी कोणती पेरेल आहे त्याच्यात?
आणि हळद.
मोठाई पराठी कोणती?
फोडणी द्यासाठी लागणार आहे आपल्याला तेल आणि तेलात कांदा. कांदा होऊ द्यायचा मस्त
पनवेल लावायची अजून कोणा केला?
तेलात.
त्या बापाने.
झाला आपला मस्त आता हलका हलका. त्यात टमाटर टाकायचा मस्त आणि चिरून घ्यायचं टमाटर हे मस्त. टमाटर व्हायसाठी टाकायचं याच्यात थोडंसं मीठ आणि सांबारातही आपण घेतलं म्हणून याच्यात जरासं टाकायचं, नाही तर खारट होईल भाजी. आणि कांदा टमाट्यात पण टाकायची थोडीशी हळद. तर मसाल्याची भाजी आहे एकदम सुपर डुपर. बिगर मसाल्याची आहे पण लागते एवढी चविष्ट की तुम्ही म्हणसाल की तुम्ही काय वर्षातून एक बारच भाजी खायला भेटते हे आम्हाला बी. दाखवतोच मी तुम्हाला आल्यावर. आताच वास सुटला मस्त मटणासारखा, जसं काही मटण उकडायला टाकलं. आणि आता हे मी वाटून आणणार आहो. बाहेर पाणी चालू आहे म्हणून आता तुम्हाला काही वाटण दाखवत नाही मी. म्हणजे पाणी बंद आहे पण वलं वलं आहे सगळं. सांबार राहिला होता यात टाकायचा, सांबार टाकून घेतो. आणि आता आणणार आहो मी एवढं वाटून. हे पण मस्त असं टमाटर झालं आता आपलं. आणि वाटूनही आणलं असं. का वाटण जो वाटते ज्यानं वाटून खायला आहे त्याला माहीत आहे की वाटणाचं असंच असते म्हणून. सगळं मिरच्या लसण सगळं एकखट्ट्या वाटून आणलं म्या, कारण टमाटर कांद्याची फोडणी पहिलेच दिली होती, टाकलं होतं आपण पहिलेच हे. मस्त शिजले टमाटर. आता गॅस करायचा कमी. आणि हे जे वाटण आहे हे चुरून घ्यायचं मस्त पाण्यात, म्हणजे भाजी मस्त होईल आपली पतली पतली. कारण की ही भाजी जास्त घट घट गोड नाही लागत. आणि आम्ही लहान होतो तर मस्त असं भाजी खाऊ खाऊ इटलो की म्हणजे मुगाच्या दाण्याची भाजी आणि उडदाच्या दाण्याचे वडे, हिरव्या उडदाच्या दाण्याचे वडे इतले मस्त लागतात की लय लहान होतं तर लय खात जावं, पण आता दाणेच नाही तर भाजीचीच नवाई होते आम्हाला. आणि हे सगळं पतलं करून टाकायचं भाजी टमाट्यात. आणि आता वाढवायचा गॅस.
आपल्याला लागते तेवढी पतली करायची. झाली आपली उडदाची भाजी. दाखवतो मी तुम्हाला जवळून मस्त. मस्त असा कलर आला आपल्या दाण्याच्या भाजीले. कशी दिसते, वाव, किती मस्त कलर आला, एकदम हिरवा हिरवा गार. आणि हे शिजू द्यायची मस्त आता.